नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाच लाखांच्या लाच प्रकरणी फरार असलेल्या न्यायाधीशाचा अटकपूर्व जामिनासाठी जोरदार खटाटोप. लाच प्रकरणानं राज्यभर खळबळ. सातारा जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनावरील सुनावणी पूर्ण, निकाल राखून ठेवला, उत्सुकता शिगेला. फसवणुकीच्या गुन्ह्यात कारागृहात असलेल्या संशयिताला जामीन देण्यासाठी मध्यस्थीमार्फत पाच लाखांची मागणी केल्याप्रकरणी सातारा जिल्हा न्यायालयातील जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह चौघांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी ही कारवाई केली होती. न्यायाधीश लाच प्रकरणानं सातारा जिल्ह्याला अक्षरशः हादरवून सोडलं होतं. न्यायव्यवस्थेत रुतलेला भ्रष्टाचार आणि त्याची काळी बाजू उजेडात आल्यामुळं चांगलंच वातावरण ढवळून निघालं आहे. दरम्यान न्यायाधीश धनंजय निकम हे सध्या फरार असून पोलीस आरोपींच्या शोधार्थ असल्याचं समजतंय. तर आज न्यायाधीश धनंजय निकम यांच्या अटकपूर्व जामिनावर प्रमुख जिल्हा न्यायाधीश जोशी यांच्या न्यायालयात सुनावणी पार पडली. ताहीर मणेर यांनी निकम यांच्या वतीनं जोरदार युक्तिवाद केला, तर दुसरीकडं सरकारी पक्षाच्या वतीनंही जोरदार युक्तिवाद करण्यात आला. दरम्यान निकम यांच्या अटकपूर्व जामिनावरील सुनावणीचा निकाल राखून ठेवला असून उद्या दुपारी एक वाजेपर्यंत याबाबत अंतिम निर्णय होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान या अत्यंत संवेदनशील प्रकरणाचा निकाल राखून ठेवल्यामुळं बार असोसिएशनमध्ये जोरदार चर्चा रंगली होती. सातारा जिल्ह्यात घडलेल्या या गंभीर प्रकारामुळं सर्वसामान्य नागरिकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास ढासळला आहे. यंत्रणेनं न्यायव्यवस्थेचा यंत्रणेनं न्यायव्यवस्थेला लागलेली ही कीड कायमची नाहीशी करून टाकावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. पाहत रहा लोकवृत्त.